याची मुळी बघा कशी जबरदस्त चालू आहे, असं जाळं झाले पूर्ण आणि माती कडक आहे, असा मऊ बेड नाही आहे, तरी सुद्धा इतकी मुळी आहे ह्याच्यात.
मुले पूर्णपणे मुली कशी
हे सॉईल केअर आणि मायको किंग जे कंपनीचं आमच्या ब्रह्मास्त्र आहे, कृषीमहाधन कंपनीचं.
ब्रह्मास्त्र आहे. बरोबर.
ते कुठलंही पीक असू दे, मधमाशी का
मधमाशीमुळं
ते फुलांचं पॉलिनेशन असं भरपूर होतं त्याच्यानं.
हम्म म्हणजे त्या स्मेलमुळं, पोमो पॉवरच्या स्मेलमुळं बऱ्यापैकी मधमाशी गोळा झालेली.
म्हणजे हा पोमो पॉवरचा स्मेलमुळं स्मेलमुळं असा
एवढी मुली तुमची चालू तेवढं झाड वरती सक्षम राहते.
सक्षम राहतं त्याला,
आणि त्याच्यावरती महत्वाचं कसं की पैलवानाच्या अंगावर कोणच जात नाही, तसं ह्या प्लॉटचं झालेलं आहे.
नाही जात. एक एक तोडलेली आहेत पहिली तरी.
हम्म
हे साधारण साठ सत्तर ग्रॅमच्या आसपास एक फुल भरते.
बरोबर. हम्म.
मध्ये आवाज येईल का नाही माहीत नाही, पण एखादं फुल तोडताना बघा त्याचा आवाज कसा येतो, असं फटकन वाजते ते, एवढं ही झालं त्याला, फुल फुटत नाहीये हो,
खटकन आवाज येतो. बरोबर काय. हम्म.
असं ही दिसत नाही. आणि हे उमलायचं राहिलेलं आहे, हा भाग अजून उमलायचा आहे एवढा, तरी फुलाची ही साईज आहे पूर्ण उमलल्यानंतर माझ्या हातावर बसणार नाही ते, असं एवढी साईज होऊन जाईल हां.
बरोबर काय. पूर्ण उमलल्यानंतर बरोबर काय. आताच ते हाता एवढं झालेलं आहे.
नमस्कार, लक्ष्मण बळे.
हम्म.
आता आपण आले मोहनदादा शिंदे नावेच्या वाडी झेंडूच्या प्लॉटवरती.
हम्म. बर.
दोन्ही व्हरायटीमध्ये त्यांनी लावलं आहे शेजारी शेजारी, इकडे येलो पण आहे, इकडे ऑरेंज पण आहे.
हां. येलो आणि ऑरेंज दोन्ही. हां बरोबर.
हां, हे साधारण चाळीस बेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे आता.
हां.
ह्याच्यासाठी सुरुवातीला लागण केल्यानंतर सॉईल केअर मायको किंग आणि एकोणीस एकोणीस जो पाचव्या सहाव्या दिवशी गेलेला डोस आहे.
हम्म. बर. हम्म.
त्यानंतर आठ दिवसानंतर लीफ बुस्टर, फास्ट ग्रो आणि टोमॅटो ग्रो हे खालनं ड्रीपला दिलेलं आहे.
हम्म. बरं. लिबुस्टा फास्ट टोमॅटो पावर दिल्यामुळं तुमच्या झाडाची संख्या फांद्यांची.
फांद्यांची संख्या फूट भरपूर आहे, त्याला कळी चांगली लागलेली, फुलाची साईज म्हणाल तर तुम्ही आता हे एखादं फुल असं बघू शकता, हे एक एक तोडलेली आहेत पहिली तरी.
हां. बर. हम्म.
हे साधारण साठ सत्तर ग्रॅमच्या आसपास एक फुल भरते.
बरं.
हे बघा. पन्नास कमीत कमी पन्नास ग्रॅमच्या वरती तर फुल आहे, पंचेचाळीस पन्नास ग्रॅम अशा रेंजमध्ये फुल जाते ती.
हम्म.
मधमाशी पण आहे बघा.
आणि ह्याच्यावरती आपण
मधमाशी आहे.
पॉलिनेशनसाठी मधमाशा पण लागल्या.
पॉलिनेशनसाठी जो वापरलं तर आपल्या कंपनीचं पोमो पॉवर जे येतं तर त्याचा स्प्रे आपण एक ह्याच्यावरती घेतला होता फुलकळीच्या अवस्थेमध्ये, तर लिप बुस्टर बरोबर.
हां. बर. हम्म.
इथं आसपासच्या एरियात कुठं बघितलं तर झाडं पण कमी आहेत,
हां.
हे पण कुठं नाही, पाण्याचा पण सोर्स जवळ नाही आहे.
हां.
माशी भरपूर येते बघा, दिसत असलं
हां. काय मधमाशी
मधमाशी मधमाशी
मधमाशी का
मधमाशीमुळं
ते फुलांचं पॉलिनेशन असं भरपूर होतं त्याच्यानं.
हम्म. म्हणजे त्या स्मेलमुळं, पोमो पॉवरच्या स्मेलमुळं बऱ्यापैकी मधमाशी गोळा झालेली.
म्हणजे हा पोमो पॉवरचा स्मेलमुळं स्मेलमुळं हा सगळं.
हम्म मधमाशी आकर्षित होते चांगल्या.
हे पहिली फुलं साधारण कुठंतरी एखादी काही लागताना आपण हा स्प्रे घेतलेला आणि त्याच्यात लिप बुस्टर, त्याच्याबरोबर तुमचं फ्रूट सायझर पण ह्याला दिले, जे आपण इतर पिकांना देतो पण ह्याच्यासाठी दिले.
हम्म. हां हां हां. हां. बरोबर.
आणि सायझरचा हा इफेक्ट आहे की साईज काय झाली तर
हां, साईज.
गोंड्याची साईज वाढली.
हां, डेट पण मजबूत आहे त्याचा.
बरोबर.
आणि फुल तोडताना बघितलं आता त्यामध्ये आवाज येईल का नाही माहीत नाही, पण एखादं फुल तोडताना बघा त्याचा आवाज कसा येतो, असं फटकन वाजतं ते, एवढं ही झालं त्याला, फुल फुटत नाही आहे बघा,
हां. खटकन आवाज येतो. बरोबर काय. हम्म.
असा ही दिसत नाही. आणि हे उमलायचं राहिलेलं आहे, हा भाग अजून उमलायचा आहे बघा, तरी फुलाची ही साईज आहे, पूर्ण उमलल्यानंतर माझ्या हातावर बसणार नाही ते, असं एवढी साईज होऊन जाईल त्याला.
बरोबर काय. पूर्ण उमलल्यानंतर. बरोबर काय. आत्ताच ते हाता एवढं झालेलं आहे.
हां, आता ही कळी पण तुम्ही बघता किती संख्या लागली त्याला कळींची.
हम्म. संख्या जास्त आहे.
हां, त्याला फ्लावर
फुटवा जास्त असल्यामुळं तेवढे ॲव्हरेज पण गावणार आहे.
ॲव्हरेज पण होते. ह्याला फ्लावर बडचा पण स्प्रे घेतला आहे, जे चाळीस दिवस म्हणजे चालू प्लॉट व्हायच्या अगोदरचे जे काही शेड्यूलप्रमाणे कंपनीचे स्प्रे आहेत ते याच्यावरती सगळे करून घेतलेले आहेत.
बर. बरोबर. हां हां हां. म्हणजे आपलं कृषीमहाधन कंपनीचं झेंडूचं शेड्यूलचं आहे, झेंडूचं शेड्यूल आहे, सर्व फॉलोअप झालं आणि त्या पद्धतीत आत्ता माझ्या मते जर सर्व फुलं जर फुलली तर फांद्या काय राहतील असं वाटत नाही.
कृषी महाधन कंपनीचं जे शेड्यूल जे आहे ते सगळं फॉलो झालेलं आहे. हां हां, आता परिस्थिती तशीच वाटते आहे, पण आता हवा बिवा काही नाही आहे म्हणून तरी प्लॉट उभा दिसतोय.
हां. हां, तेच ना.
अजून फ्लाय ह्याला हाईट गेलेली नाही आहे, अजून तरी साधारण एवढी हाईट जाईल अशी अपेक्षित आहे.
हां. बरोबर.
चाळीस दिवसच झाले त्याला.
हां. आत्ताशी म्हणजे सुरुवात चालू झाली तोडायला.
हां, आणि हे पावसाचा पिरियड होता लागण केल्यावर, तर पानांची ग्रीनरी बघा कशी आहे, पानाची रुंदी, काळोखी टिकून राहिलेली आहे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
अगदी प्लॉट कुठेही चेक करा, कसाही बघितलं तरी कुठं मर दिसत नाही, झाड सुकले, करपा आलाय किंवा फांदी रोग आहे असं काहीच दिसत नाही कुठं,
काहीच नाही फ्रेशमध्ये. हां.
थ्रिप्स अजिबात नाही.
कुठल्याही झाडावर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं लक्ष्मण ओवाळे, वाई वॉटर रोडला शॉप आहे माझं. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस नव्वद छप्पन्न एकोणनव्वद. आता हा प्लॉट बघण्यासाठी आपल्याकडं खास कवट्याचे जे आपले कृषीमहाधन कंपनीचे डीलर आहेत ते इथं ओझरडेकर साहेब आले, ते एवढ्या दिवसात असं फुल फोटो बघून म्हणले की होऊच शकत नाही, मला बघायचं आहे स्वतः, ते विजिटसाठी आले आपल्याबरोबर इथं.
हां. हां. हां.
हां नमस्कार, मी सचिन ओझरडेकर, कृषी महाधनचा डिस्ट्रीब्युटर आहे.
हां, तुमचं ना नमस्कार.
कवठे गावात शॉप आहे माझं.
तर अ, उबाळे सरांनी सांगितलं की असं चाळीस दिवसाचा प्लॉट आहे आणि अ, म्हणजे फुलं पण भरपूर प्रमाणात लागलीत.
हं.
मी म्हटलं चाळीस दिवसात तर एवढं होऊ शकत नाही, म्हणून मी खास बघण्यासाठी आलो.
हं.
पण आल्यावर बघितलं तर खरोखरच अ, एक नंबर प्लॉट आहे आणि थ्रिप्स वगैरे तर काहीच नाही.
बरोबर.
पानांची ग्रीनरी चांगली आहे आणि फुलांची साईज बघाल तर ब- एकदम अ, म्हणजे हातात मावत नाही असे फुलांची साईज आहे.
हं. आता तर म्हणजे बसतच नाही.
हा. हम्म.
चांगलं आहे. इथून तिथून
आणि क्वालिटी चांगली आहे, कलर पण चा त्याचा चांगला हे झालेला आहे.
झाडा महत्वाचं पान तंदुरुस्त असल्यामुळे लिबुस्टरमुळं त्याच्यामुळं साईज पण फुलाला चांगली पडते.
हां हां, लिप आणि साईज आणि तुम्हाला एक टिपका सुद्धा दिसणार नाही कुठं पानावर.
महत्वाचं हं. पानावर तुम्ही जर काम केलं तर ॲटोमॅटिक फळांच्या साईजला सुद्धा तुम्हाला काय प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. आणि बघितलं तर मधमाशांची संख्या सुद्धा भरपूर आहे.
हां, ते पोमो पॉवर जे वापरलं कृषीमहाधन कंपनीचं, त्याला स्मेल असा गोड आहे आणि त्याच्यामुळे ते आकर्षित होते मधमाशी.
हम्म, हम्म, हम्म. आणि केमिकल नसल्यावर मधमाशा आकर्षित होतात आणि बऱ्यापैकी मधमाशांचा प्रॉब्लेम झालेला आहे, पण इथं मला भरपूर प्रमाणात अशा मधमाशा बघायला मिळाल्या.
हां, कारण विषय काय होतो, शेतकरी बांधावरती गवतावला औषध मारतो, त्याच्यामुळं फुल राहत नाही आणि फुल नाही राहिलं की मधमाशांचा पण लोप होत गेलाय.
हम्म. फुल राहत नाही, मधमाशी येत नाही.
आता हे तुम्ही जर क्षेत्र बघितलं तर हे तर अगोदर तांबाटी होती.
टोमॅटोच्या ह्याच्यावरती परत क्षेत्र आहे.
हा, टोमॅटोच्या क्षेत्रावरती भेसळ वगैरे न भरता फक्त आपले लिक्विड खतं आणि त्याच्यावरती केलेलं आहे. तर ह्याची मुळी बघा कशी जबरदस्त चालू आहे, असं जाळं झालंय पूर्ण आणि माती कडक आहे, असा मऊ बेड नाही आहे, तरी सुद्धा इतकी मुळी आहे ह्याच्यात.
मुळे पूर्णपणे मुळे कशी
हा, हे सॉईल केअर आणि मायक्रोकिंग जे कंपनीचं आमच्या ब्रह्मास्त्र आहे, कृषी महाधन कंपनीचं.
ब्रह्मास्त्र आहे. बरोबर,
हे कुठलंही पीक असू देत,
मुळे एक नंबर चालू आहे.
हे बघा, हा हे अशी रोट येतात, झाड तिथं हे साधारण हे दीड फुटावर मुळी आहे बघा, अजून खाली आहे तिथं, पण हे कडक झालेलं नाही बघा, इथपर्यंत मुळी सगळी चालूच आहे,
हम्म. बरोबर आहे. हम्म. हो काय मुळी चालूच आहे. जेवढी मुळी तुमची चालू तेवढं झाड वरती सक्षम जाते.
सक्षम राहतं त्याला
आणि त्याच्यावरती महत्वाचं कसं की पैलवानाच्या अंगावर कोणच जात नाही, तसं ह्या प्लॉटचं झालेलं आहे.
नाही जात. बाकीच्या आता म्हणजे ह्या दिवसात पण वातावरण हा वाईचा जवळच असतो, ह्याचा एरिया आहे ना डोंगराचा, ते थ्रिपचा अटॅक नाही काय करपा नाही किंवा बाकीचं पण काही कीड ही नाही त्याला.
हां बरोबर का हां बरोबर, चालेल, धन्यवाद.